भारताच्या नौदलाला आणखी बळकटी मिळणार असून भारताच्या किनारी सुरक्षेला बळकटी देण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल म्हणून आज विशाखापट्टणम इथं उथळ पाण्यातील पाणबुडी विरोधी पहिली स्वदेशी बांधणीची INS अर्नाळा ही युद्धनौका आज भारतीय नौदलात दाखल होणार आहे. CDS general Anil Chauhan यांच्या उपस्थितीत INS अर्नाळा नौदलात दाखल होईल. सध्या भारतात थळ पाण्यातील पाणबुडी विरोधी श्रेणीअंतर्गत 8 युद्धनौका बांधल्या जात आहेत. ही युद्धनौका विविध प्रकारच्या परिचालनासाठी सुसज्ज आहे. यात पाळत ठेवणं, शोध आणि बचाव मोहिमा आणि कमी तीव्रतेच्या सागरी मोहिमांचा समावेश आहे. ही युद्धनौका पाण्याखालील आधुनिक सेन्सर्स आणि प्रणाली सज्ज आहे. पाणबुडीतील धोक्यांना कार्यक्षमतेनं ती शोधून काढू शकते आणि त्यांचा सामना करू शकते. ही युद्धनौका आत्मनिर्भर भारताचं उत्तम उदाहरण आहे. जहाज निर्मिती संचालनालय आणि कोलकाता आणि कट्टुपल्ली इथल्या युद्धनौका देखरेख पथकांच्या देखरेखीखाली GRSE आणि L&T shipbuilders यांच्या सहकार्यानं ही युद्धनौका बांधण्यात आली आहे.